विदर्भात सध्या दमदार पावसाची नोंद होत आहे, मात्र शेतकऱ्यांनी अजून पेरणी करू नये असं आवाहन अकोल्याच्या कृषी विद्यापीठाचे कुलगुरू SharadGadakh यांनी केलं आहे. 10 जून नंतरच खरी मान्सून सुरुवात होणार आहे. अकोला जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भात मागील काही तासांपासून जोरदार पावसाची नोंद होत आहे. अकोल्यात मागील 15 तासात तब्बल 129.7 मिमी पाऊस झाल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. या पावसामुळे शेतकरी सध्या पेरणीसाठी सज्ज झाले असले तरी कृषी तज्ज्ञांनी सतर्कतेचा इशारा दिला आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू SharadGadakh यांनी स्पष्ट केले आहे की सध्या जो पाऊस होतो आहे तो मान्सून पूर्व पाऊस आहे. खरी मान्सून 10 जून नंतर विदर्भात दाखल होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सध्या फक्त पूर्व मशागतवर भर द्यावा आणि पेरणीसाठी थोडी प्रतीक्षा करावी. विशेष म्हणजे यंदा खरीप हंगाम चांगला राहणार असून मान्सून दरम्यान 5% अधिक पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या हवामानविषयक अंदाजामुळे शेतकऱ्यांनी पावसाच्या पहिल्या सरींना बळी न पडता योग्य वेळेची वाट पाहून नियोजनबद्ध शेती करावी असा सल्ला कृषी विद्यापीठाकडून देण्यात आला आहे. ग्रामीण भागातून देखील अनेक शेतकऱ्यांनी याला सकारात्मक प्रतिसाद दिला असून घाईघाई न करता विचारपूर्वक पेरणी करणार अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. शेवटी यंदाचा हंगाम भरघोस उत्पन्न देईल, पण त्यासाठी योग्य वेळ आणि योग्य निर्णय हेच यशाचे खरे बीज ठरणार आहे.
या वर्षीचा खरीप हंगाम आपल्याला चांगला जाईल आणि त्याबद्दल मला शंका नाही. तरी शेतकऱ्यांनी त्या दृष्टीनं आपण सगळे विचारात घेऊन आपल्या शेतीची मशागतीची कामं ज्यावेळेस थोडा उघड मिळेल त्यावेळेस आपण करावीत आणि खरीप हंगामाला सामोरं जावं अशी मी आपल्याला देतो.